नमस्कार, मी Sandhya, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण पाच ते सात वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉकची कटिंग करणार आहोत. तर इथे मी साडी घेतलेली आहे आणि अस्तर घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण इथे टॉप पार्ट कटिंग करून घेणार आहोत. तर इथे मी टॉप पार्टसाठी कॉटनचं अस्तर यूज केलेलं आहे आणि बॉटम पार्टसाठी बटर क्रेप यूज करणार आहे. तर इथे मी फ्रंट पार्ट कटिंग करून घेणार आहे सेपरेटली, कारण मी बॅक पार्टला हुकलूपट्टी लावणार आहे, त्यासाठी तो मी नंतर कटिंग करून घेणार आहे. इथे मी अस्तर व्यवस्थित फोल्ड करून घेतलेला आहे आणि खालच्या बाजूने आपल्याला अस्तर सरळ करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. तर आपण इथे शोल्डरला साडेतीन उंचीच्या आपण पट्ट्या लावणार आहोत. तर आपल्याला इथे पूर्ण उंची आहे टॉपची दहा इंच, त्यामध्ये आपण साडेतीन इंच मायनस करून साडेसहा होत आहे. तर साडेसहामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे मार्जिनसाठी. तर इथे मी साडेसातवरती मार्किंग करून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूने मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर शोल्डरची ही लाईन आपल्याला इथे आखून घ्यायची आहे. आता इथे शोल्डर मी चार इंच घेत आहे. ते चार इंच आपण खालच्या बाजूने देखील मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली मुंड्याची जी लाईन आहे ती सरळ येईल. आता इथे मुंडा मी दोन इंचावर घेत आहे, तुम्ही ते दीड इंच देखील घेऊ शकता जर इथे तुम्हाला जास्त डीप मुंडा नको असेल तर. त्यानंतर बघा इथे छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. छाती आहे सव्वीस इंच, तर चौथा भाग होतो साडेसहा इंच आणि पुढे दीड इंच मार्जिन. इथे मी कमरेला देखील सारखंच माप टाकून घेतलेलं आहे छातीनुसार. त्यानंतर कमरेच्या साईडून तुम्हाला हवं तर तुम्ही त्या अर्धा इंच आतमध्ये घेऊन अशा पद्धतीने मार्किंग करू शकता, पण इथे मी कमरेच्या साईडने टक्स देणार आहे, त्यामुळे मी इथे छातीनुसारच माप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक इंचावरती मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण हे आहे तसं इथे कटिंग करून घेऊया. हे बघा इथे मी छातीनुसारच कटिंग करून घेत आहे. इथे आपला फ्रंट पार्ट कटिंग करून झालेला आहे. आता आपण बॅक पार्ट देखील कटिंग करून घेऊ. तर बॅक पार्टला मी इथे हुकलू पट्टी लावणार आहे, त्यासाठी इथे मी अर्धा इंच मार्जिन घेणार आहे. तिथे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे अस्तर. त्यानंतर फोल्ड साईड आहे तिथून अर्धा इंच मार्जिन घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा जो फ्रंट पार्ट आहे तो आपण अर्धा इंच मार्जिन सोडून पुढे ठेवून घ्यायचा आहे आणि आहे तसं इथे कटिंग करून घ्यायचं आहे.
इथे बॅक आणि फ्रंटचा जो मुंडाचा आकार आपण दिलेला आहे तो सारखाच घ्यायचा आहे. इथे आपला टॉप पार्ट कटिंग करून झालेला आहे. आता आपल्याला ज्या स्ट्रीप लागणार आहेत दोन पट्ट्या त्या आपण इथे कटिंग करून घेऊ. तर त्या पट्ट्यांसाठी आधी इथे अस्तर कटिंग करून घेते. तर इथे दीड इंच रुंदीची मी पट्टी लावणार आहे. तर इथे शिलाई मार्जिनसाठी एक इंच ॲड करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे अडीच इंच रुंदीची पट्टी इथे मी कटिंग करून घेते. जर एक्स्ट्रा झाले तर आपण ते कटिंग करू शकतो. त्यानंतर उंची इथे मी अकरा इंच घेत आहे. आता या दोन्ही पट्ट्या इथे कटिंग करून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या पट्ट्या देखील कटिंग करून झालेल्या आहे. आता आपण मेन फॅब्रिक इथे कटिंग करून घेऊ. इथे आपल्याला अस्तर ठेवून मेन फॅब्रिक इथे कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण ज्या स्ट्रीपसाठी अस्तर कटिंग केलेलं आहे तर त्यासाठी देखील इथे आपल्याला मेन फॅब्रिक कटिंग करून घ्यायचं आहे. तर स्ट्रीपसाठी इथे ही गोल्डन बॉर्डर असलेली पट्टी इथे मी कटिंग करून घेत आहे. त्यामुळे फ्रॉकला खूप छान लुक येईल. इथे आपला टॉप पार्ट कटिंग करून झालेला आहे आणि ह्या स्ट्रीप देखील कटिंग करून झालेल्या आहे. तर इथे बॉटम पार्टसाठी मी हे मेन फॅब्रिक कटिंग करून घेतलेलं आहे. तर इथे दोन लेअर आहेत, त्याची उंची आणि रुंदी आपण मोजून घेऊ. तर इथे रुंदी आहे सव्वीस इंच, हा डबल कपडा आहे. त्यानंतर उंची चेक करायची आहे. तर बघा इथे आपल्याला इथे चार पदरी घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर उंची चेक करून घेऊ. तर इथे उंची आहे एकवीस इंच, तर त्यामध्ये दीड इंच आपण ॲड केलेला आहे. त्यानंतर बघा चार पदरी घडी घातल्यानंतर आपल्याला इथे कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी छातीच्या मापानुसारच माप टाकून घेणार आहे, कारण इथे मी प्लेट्स देणार आहे दोन, त्यासाठी. तर इथे साडेसहा इंच आणि पुढे दीड इंच मार्जिन घेऊन मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि त्यापुढे इथे साडेचार ते पाच इंच कपडा एक्स्ट्रा राहतो. तर बघा इथे आपल्याला अशा पद्धतीने क्रॉस स्टेप ठेवून चॉकने मार्किंग करून घ्यायचे आहे. आता जो एक्स्ट्रा कपडा राहिलेला आहे तो देखील आपण इथे घेर येण्यासाठी अटॅच करणार आहोत.
त्यानंतर आपण कटिंग करून घ्यायचं आहे. ते बघा, कटिंग केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे फिरवून इथे दोन्ही साईडला आपल्याला स्ट्रिप्स जॉईन करून घ्यायचे आहेत. त्यानंतर खालच्या बाजूने अशा पद्धतीने व्यवस्थित गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला हा बॉटम पार्ट ओपन करून दाखवते. बघा, ह्या दोन पट्ट्या आपल्याला दोन्ही बाजूला ठेवून इथे स्टिच करून घ्यायचे आहेत. हे बघा, त्यानंतर आपल्याला अस्तर देखील अशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी बॉटमसाठी बटरकॅप अस्तर यूज केलेला आहे, ते एक मीटर मी इथे घेतलेला आहे. इथे आपल्याला अस्तरची या चार पदरी घडी घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे उंची मोजून घेऊ अस्तरची. तसं तर मेन फॅब्रिकपेक्षा अस्तर हे दीड इंच उंचीला कमी असतं. इथे बघा, जेवढं अस्तर आहे तेवढंच मी ते घेणार आहे. साडे वीस इंच उंची आहे. त्यानंतर आपण मेन फॅब्रिक कटिंग केलेलं आहे ते इथे आपण ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तिथे टेपने देखील मार्किंग करून जसं आपण मेन फॅब्रिक कटिंग केलेलं आहे तसंच कटिंग करू शकता. इथे मेन मेन फॅब्रिक ठेवून मार्किंग करून घेते. त्यानंतर आपण ज्या स्ट्रीप देखील कटिंग केलेल्या आहेत तर त्या देखील इथे मी ठेवून घेते. मार्किंग केल्यानंतर आपण आता हे अस्तर कटिंग करून घेऊ. तर इथे कमरेच्या साईडने हे अस्तर जॉईंट होतं, तर आपल्याला या पट्ट्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. तर बघा, आपण अशा पद्धतीने ते कटिंग केलेलं आहे. तर आपल्याला ही पट्टी अशा तऱ्हेने फिरून इथे अटॅच करायची आहे. हवं तर तुम्ही इथे मार्किंग देखील करून ठेवू शकता. आता हे अस्तर देखील आपण इथे कमरेच्या साईडने जॉईंट होतं ते सेपरेट करून घ्यायचं आहे. तर इथे बॉटम पार्टसाठी अस्तरची कटिंग करून झालेले आहे.
तर बघा, हा बॉटम पार्ट आहे, त्यानंतर हा टॉप पार्ट आहे आणि या स्टेप्स आहेत. तर इथे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.